प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मित्रांनो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांचे BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीमध्ये महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये आलेलो आहोत. बाबासाहेबांच्या पुतळ्याला साक्षी ठेवून या ठिकाणी गौतमरत्न थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली सात सात दिवसाचे साखळी उपोषण आणि धरणं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेले आहे. अर्थात पाखंड्यां पा पाखंड्यांपासून महाबोधी विहाराची मुक्तता करण्यासाठी आंदोलन छेडलेलं आहे. त्या संदर्भात इथं महिला उपासिका, ज्या धम्म उपासिका आहेत, त्या देखील मोठ्या संख्येनं या उपोषणामध्ये सामील झालेल्या आहेत. त्याकरता आपण त्यांची यापैकी एक प्राथमिक मनोगत आपण आपल्या वाचकांकरता, दर्शका दर्शकांकरता या ठिकाणी घेतोय. आपलं नाव? या ठिकाणी आपलं उपोषणाला बसण्याकरता नेमकं म्हणजे काय उद्देश?
महाबोधी महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी आम्हाला संविधानिक वारसा आहे, हक्क आहे, हक्क प्राप्त
तथागत गौतम बुद्धांना पाखंड्यांपासून मुक्त करण्यासाठी आमच्या आबाल वृद्ध आजी आई सुद्धा
हो, कॅमेरा आणलाय का?
या ठिकाणी अनुसया आई देखील उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी आईला शब्दामध्ये काही व्यक्त करता येत नाही, परंतु तथागत गौतम बुद्धांप्रती असणारा आदर भाव व्यक्त करताना त्या या ठिकाणी जोपर्यंत तथागतांना पाखंड्यांपासून मुक्त करत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, असे जणू काही त्यांनी या ठिकाणी आपल्याला साक्ष दिलेली आहे.
वनिता गंभीर. उपोषणाला बसण्याचे कारण हे आहे की महाबोधी विहार जे आहे ते इतर जाती धर्मांच्या
मॅडम बाईट देऊ.
ताब्यातून बौद्धांनाच मिळायला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
बोर्ड सरळ ठेवा ना, सरळ ठेवा. आपला यशस्वी झाला नाही तर
आम्ही आंदोलन करू.
आठ तारखेचा मोर्चा
आक्रोश मोर्चा आठ तारखेला करणार.
आता ती ताकद आता ती ताकद या ठिकाणी आपली
बघून घ्या परत काढ. हा, इथे काढा, इथे काढा, हे सगळे आले पाहिजे.
आठ तारखेचा मोर्चा
याच्यापेक्षा दहा पटीने काय पटीने ताकद
हीच भीमरायांच्या चरणी हा निर्धार आहे की ही ताकद आमची दहा नव्हे शंभर पटीनं आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि मनुवाद्यांच्या तावडीतून तथागत बुद्धांना सोडविल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही.
हा हे ताई जरा बघा ना. या ना इथे उभं. नंदिनी मॅडम एक मिनिट
या ठिकाणी या उपोषणाच्या आंदोलनाच्या संयोजकांपैकी एक असणाऱ्या नंदिनी साळवे यांचे देखील आपण या ठिकाणी मनोगत ऐकून घेऊया. आपण वंचितीने म्हटल्याप्रमाणे आणि इतर महिलांनी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी उपोषणाचा जो हेतू आहे तो आलेला आहे, परंतु आठ तारखेच्या मोर्चाच्या अगोदर तयारी केली.
इकडून काढा, इथं काढा. जरा दादा सर.
मी नंदिनीताई साळवे,
आता इकडून इकडून बघा दिसतात का?
भीम पॅन्थर आपले स्वागत आहे आज आमच्या बुद्धभूमी फाउंडेशन.
काढा, थोडं दिसलं तरी बरं.
आठ तारखेला आमच्या एक तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत जी साखळी उपोषण आणि आंदोलन धरणे आहे त्याचा उद्रेक आठ तारखेला दिसणार आहे. तो महाविशाल मोर्चामध्ये असणार आहे. आमची त्या मोर्चाची बांधणी प्रत्येक बुद्ध विहार, प्रत्येक बौद्ध वस्त्या, अशा ह्या बौद्ध वस्त्यामध्ये आम्ही ते बसून असताना सुद्धा आमचे काही कार्यकर्ते त्या बुद्ध विहारांमध्ये हे जे पत्रक आहे त्या पत्रकाची माहिती आम्ही देत आहोत. महाबोधी बुद्ध विहाराच्या ताबा संकल्प जो आहे आमचा, जे बौद्ध एकोणीसशे एकोणपन्नासला कायदा आम्ही मानलं पाहिजे, कारण एकोणीसशे पन्नासला आपला कायदा लागू झाला आणि एक वर्ष आधीचा कायदा पारित केलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक लेटर आहे ते लेटर लिहिलेलं आहे.
बघून नंदिनी नंदिनी मॅडम हे द्या तिकडे कोणाच्या तरी हातामध्ये.
आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण हे उद्रेक करत आहोत, हा उद्रेक आमच्या बौद्धांना आम्ही मान्य करणार नाही. आम्हाला जोपर्यंत ताबा मिळणार नाही, हा विशाल मोर्चाच्या आयोजनानंतरही आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर त्याचाही उद्रेक उपोषण आमरण उपोषणावर येईल. आज आम्ही साखळी उपोषण लाक्षणिक आम्ही धरणे आंदोलन करत आहोत, पण जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आमरण उपोषण, मग त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, आपला हक्क जोपर्यंत मिळत नाही तो हक्क तुमचा छिनून घेईपर्यंत तुम्हाला गप्प बसायचं नाही. हा आमचा संकल्प आहे. आणि आमचे भदंत महाथेरो गौतम रत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा एवढा उहापोह चाललेला आहे. आमचा लढा आम्ही जिंकल्याशिवाय माघारी हटणार नाही, हा संकल्प बुद्धभूमी फाउंडेशन कल्याणच्या वतीने आम्ही घेतो.
या ठिकाणी धम्मासाठी आणि आपल्या मूलभूत अधिकारांसाठी मेलो तरी बेहत्तर, परंतु आता मागं हटणार नाही असा निर्धार या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आणि आंदोलनकर्त्या महिलांचं या ठिकाणी निर्धार त्यांनी केलेला आहे. अर्थातच आपण या मंचकावरती पाहू शकतो, या विचारमंचावर आपण पाहू शकतो आदरणीय भदंतगण, महिला वर्ग आणि समोरही आपल्याला दिसून येते की पुरुष वर्ग एवढ्या ताकदीने उपस्थित आहे. आता दुसरी मुलाखत घेऊ. क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.